ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. कालच्या भागाच्या शेवटी आपण ऐकले की एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळक या महापुरुषाला देशाने मोठ्या दुःखद अंतःकरणाने निरोप दिला. त्या पुढचा भाग आपण आज ऐकूया. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक गेले या वार्तेने सारा देश हादरला, हवालदिल झाला. आपल्या अनभिषिक्त राजाच्या वियोगाने पोरका झाला, धाय मोकलून आकांत करू लागला. या वादळ वाऱ्यात मोठमोठ्या धुरंधरांच्या पायाखालची वाळू देखील घसरू लागली. मग अप्पासारख्या भावना प्रधान युवकांची मनं थाऱ्यावर कशी राहतील? साऱ्या देशावर पडलेलं सावट त्या दिवशी मुंबापुरीवर अतिशय गडद झालं होतं. कोट्यावधी लोकांच्या अंतरी दुःखाचा अंधार दाटला होता, तर आकाशात काळ्या कुट्ट ढगांचा संचार होत होता. जे आत तेच प्रतिकात्मक रूपानं बाहेर, कारण माणूसही निसर्गाचाच एक भाग आहे ना. त्याच्या सुखदुःखाचे पडसाद नकळत निसर्गावर होतच असतात आणि निसर्गात होणारी घडामोड माणसाच्या आयुष्यात उलथापालथ करीत असते, उलगाल करीत असते, भरती ओहोटी आणीत असते. या अंतरीच्या नात्याचा प्रत्यय त्या दिवशी सर्वांना आला. राष्ट्रपुरुषाची महायात्रा निघाली तेव्हा पंचमहाभूत अस्वस्थ झाली. आकाशाच्या सहस्त्र नेत्रातून आसवांच्या धारा लागल्या. वारा हुंदके देऊ लागला, वृक्षवेली थरथर कापू लागल्या. आपल्या आवडत्या नेत्याचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी धडपडू लागल्या. अप्पाही त्या विराट यात्रेला निघाला होता. लक्षावधी लोकांच्या मागे चालत होता. भान हरपून गेल्यासारखा, देहाची शुद्ध नसल्यासारखा, उपाशी पोटी दुःखानं जड भारी झालेल्या पावलानं कोसळत्या पावसात भिजत होता. या अंधारातून कोण बाहेर काढेल? कुठून येईल प्रकाशाचा किरण? या पोरकेपणाला कोण देईल आधार? परक्यांशी झुंज घ्यायला कोण देईल बळ? हा असा लोकमान्यांसारखा बळवंत आणि धुरंधर सेनानी मिळेल का या देशाला? अशा निर्भय वृत्तीचा, प्रखर बुद्धीचा आणि समतोल मनाचा नेता लाभेल का दुसरा?
आप्पाच्या मनात अनंत प्रश्नचिन्ह उभी राहिली होती आणि उत्तर मात्र मिळत नव्हतं. महायात्रा मुक्कामाला आली. महापुरुषाचा देह चंदनाच्या सुगंधी मंचकावर विसावला. अग्नी आपल्याच या तेजाच्या अंशाला कडकडून भेटला आणि क्षणार्धात तो मंचक चारी बाजूनी चेतून उठला. चंदनी चितेने आपले ज्वाळांचे लखलखीत भाऊ उभारले आणि त्या असंख्य भाऊपाशात रात्रंदिन युद्धाच्या प्रसंगात जगणारा, राष्ट्रप्रेमाने ओसंडणारा, गंगेसारखं निर्मळ चारित्र्य असणारा, जनतेच्या हितासाठी अहोरात्र झटणारा, झिजणारा आणि चंदनाच्या त्यागमय कुळीत जन्मलेल्या त्या हिंदूभूमीचा तो लाडका बाळ बघता बघता दिसे नाहीसा झाला. पार्थिवाचा उरला सुरला पाश तोडून अग्निशलाकांच्या जरतारी पंख्या पंखावर बसून जरतारी पंखावर बसून तेजोमंडलाकडे निघाला. उफाळलेल्या ज्वाळा हळूहळू शांत झाल्या. माग उरलं एक धगधगीत अग्निकुंड. राष्ट्रभक्तीनं प्रकाशित झालेलं प्रखर अग्नि यज्ञकुंड. त्या यज्ञकुंडाच्या पवित्र साक्षीनं अनेक युवकांनी जनसेवेचे कंकण हाती बांधलं. अनेकांनी त्या तेजाशी नातं जोडलं. सर्वस्वाचा होम करण्याची प्रतिज्ञा घेतली आणि आपल्या या लोकाग्रणी नेत्याला हृदयाच्या गाभाऱ्यात स्मृतिरूपाने ठेवून त्याचे अनुयायी परत फिरले. वाटेत कुणीही कुणाशी बोलत नव्हतं, कारण अंतर्यामी जे काही घडत होतं ते शब्दांनी सांगण्यासारखं नव्हतं. आप्पाही असाच जडभारी मनानं माघारी आला. दार बाईनच उघडलं. तिचं तोंडही उतरून गेलं होतं. एरवी आप्पा असा दिवसाचा बाहेर राहिला असता तर तिने दारातूनच त्याच्यावर शब्दांची सरबत्ती केली असती. आपला जीव टांगणीला लावल्याबद्दल आप्पाची कानउघाडणी केली असती. पण आज ती एक शब्दही बोलली नाही, कारण बळवंतराव गेले असं ऐकल्यापासून तिचाही जीव गलबलून गेला होता. राजकारणातलं तिला काही कळत नसलं तरी हा एक देवमाणूस आहे. दीन दुबळ्यांची कड घेऊन दुष्टांशी भांडणार आहे. दुसऱ्यांच्या सुखासाठी स्वतःचा देह कष्टविणार आहे. यानं जाणून बुजून हा सेवेचा वसा घेतलाय एवढं तिला माहित होतं. असा माणूस माणूस किन ज्याचा अभिमान गाळवावा बाळगावा असा हा माणूस.
जगायला हवा होता, शतायुषी व्हायला हवा होता असं तिला फार फार वाटत होतं. म्हणून तिनं त्यांच्या आजाराची वार्ता कळल्याबरोबर विश्वेश्वराला हात जोडले होते. त्याला महारुद्राचा नवस सुद्धा केला होता. पण पण त्याची इच्छा निराळीच होती. आप्पाचं कोमजलेलं तोंड बघून बाईंचे डोळे पुन्हा भरून आले. डोळे टिपीतच तिनं शेगडीवरचं पाणी बादलीत ओतलं. दांडीवरचा पंसा काढून न्हाणीत ठेवला. मग ती आप्पाजवळ जाऊन हळुवारपणे म्हणाली, आंघोळ करून घे बाबा, चल. आप्पाचं स्नान होईपर्यंत बाईनं दूध गरम केलं. पोट भिजलंय, थंडी व्हायची म्हणून त्यात थोडी सुंठीची पूड घातली. म्हणाली, आप्पा घे बाळा, घोटभर दूध घे. आप्पानं नुसतं तिच्याकडे पाहिलं, पण हात काही पुढे केला नाही. त्याच्या डोळ्यातलं अतीव दुःख बाईंना पुरेपूर कळलं. तिनं त्याच्या पाठीवरून मायेनं हात फिरवला. दाटल्या गणा गळ्यानं म्हणाली, घे सोन्या, असं उपाशी पोटी राहू नये, जाणाऱ्या जीवाला क्लेश होतात. आप्पानं मग मुकाट्यानं दोन घोट घेतले. तेवढ्यानंच त्याला पुष्कळ हुशारी आली. बाईकडे पाहता पाहता त्याला एकदम जाणवलं की ही आपली वाट बघत थांबली असणार, उपाशीच असणार. तेव्हा त्यानं विचारलं, तू पण जेवली नाहीस ना आज? जेवले काय आणि नाही जेवले काय, या कुडीचा काय उपयोग का आहे कुणाला, नुसता भुईला भार. बाई स्वतःशीच पुटपुटली. ती तर सगळ्यांचाच भार वाहते, आईच्या मायेनं सारं सोसते. उपाशी पोटी राहू नये म्हणालीस ना? हा, पण वांछाच नाही रे अप्पा. नसली तरी खा. सातूचं फीट देव देऊ का काढून? आप्पाची माया जाणवून बाई सुखावली. नको, मी घेते, तू पड निवांत, दिवसभर दगदग झालीये. आप्पा उठला, पण झोपड्याऐवजी बाहेर निघाला. तेव्हा बाईनं विचारलं, हे काय परत कुठे चाललास? काका काय करतायत ते बघतो. काही नको बघायला, तेही थकले असतील. उद्या बसा बोलत, आज शांत पडून राहा, नाहीतर काय करतायत ते बघायला जाशील आणि रात्रभर गॅलरीतल्या कोपऱ्यात दोघं काथ्याकूट करीत बसाल.
बाई नुसतं असं बोलूनच थांबली नाही, तर आप्पानं जाऊ नये म्हणून तिनं बाहेरचं दार लगेच लावूनही टाकलं. आप्पा मग अंथरुणावर जाऊन पडला. खर तर दिवसभराच्या श्रमानं देह थकला होता, पण झोप काही येईना. मस्तकात फिरणारं विचारांचं चक्र क्षणभरही स्वस्थ बसू देईना. काय करावं, काय करावं, काय करावं? राहू दे, नेमकं काय आणि कसं आज कळत नसलं तरी एवढं मात्र निश्चित की या जीवनाचं उमलतं फूल मायभूमीच्या पायावर व्हायचं. लोकमान्यांची झेप आपल्याला झेपली नाही, त्यांच्यासाठी त्यांच्यासारखी सिंहगर्जना करता आली नाही, तरी आपल्याला परमेश्वरानं जे काही दिलंय ते सारं पणाला लावायचं. रामाच्या सेतूला खारीनं नाही का आपल्या चिमुकल्या अंगानं सहाय्य केलं? आई, आई, तुझ्या पायाशी शपथ, तुझ्या पायाची शपथ, तुझ्या सेवेसाठी सर्वस्वाचं समर्पण करीन आई, या जीवाची कुरवंडी करीन. ही प्रतिज्ञा करीत असतानाच आप्पाच्या दृष्टीसमोर ती सर्वांची आई दिसू लागली. संतानांची माता साकार झाली. बंकिमचंद्रांच्या आनंद मठातील मातृदेवतेनं सगुण रूप धारण केलं. ती कालची वैभव संपन्न आई आणि आजची दीन दुःखी गुलामगिरीत पिचणारी असहाय्य आई. नाही आई, तुझं प्रत्येक संतान आपल्या पंचप्राणांच्या पायघड्या पसरील, तुझ्या प्रेमानं रंगलेल्या रक्ताचा अभिषेक करील, यौवनाचा धूप जाळील, जीवनाचा नैवेद्य दाखवील आणि त्या स्वतंत्रतेला प्रसन्न करून तुझ्या मंदिरात तिची प्रतिष्ठापना करील, तुझ्या मंदिरात तिची प्रतिष्ठापना करील. आई, तुझ्या कुशीत असे बलसंपन्न सुपुत्र जन्मले असताना तुला अबला असं कोण म्हणेल? त्यांना एकदा तुझ्या सामर्थ्याचा प्रभाव दाखवायला हवा. संतानांची ती उद्याची शक्ती संपन्न आई बघून आप्पांचे हात नकळत जुळले गेले. हृदय प्रेम भरानं उचंबळून आलं. सद्गदित होऊन तो भक्तिभावाने उद्गारला, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.